Shop and travel with साईमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे H S R P रजिस्ट्रेशनसाठी. गाडीला H S R P number plate लागली आहे का आणि जर नाही तर ती लावण्यासाठी आजची ही प्रक्रिया. गुगलवर आपण H S R P रजिस्ट्रेशनसाठी ह्या वेबसाईटवर जाणार आहोत, H T T P S transport dot Maharashtra dot government dot in. ह्या वेबसाईटवर जाताच तुम्ही तुमचं H S R P registration करू शकता. H S R P registration खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही नाही केलं तुमच्या गाडीला तर तुम्हाला दंड लागू शकतो. आता तुम्ही बघू शकता, आपण ह्या वेबसाईटवर आलो आहोत. पहिलंच पेज आहे. जर डायरेक्ट पेजवर नाही जायचं असेल तर तुम्ही ही वेबसाईट क्लिक करू शकता सर्च बारवर टाकून. आपण आलो आहोत आता ह्या मेन पेजवर, जिथे हे H S R P new दिसतंय, तिथे आपण ह्या टॅबवर क्लिक करणार. त्यानंतर तुम्ही H S R P online बुकिंगवर क्लिक करा. ह्या ऑप्शनवर क्लिक करताच एक पेज ओपन होईल. इथे आलं आहे तुमचं ऑफिस सिलेक्ट करायचं आहे. आता तुमची गाडी जिथे रजिस्टर रजिस्टर्ड होती, तर माझी गाडी आहे ती पनवेलची आहे, एम एच फॉर्टी सिक्स. तर मी इथे पनवेलचं ऑफिस सिलेक्ट करणार आणि सबमिट करणार. सबमिट करताच हे नवीन पेज ओपन होईल. इथे तुम्हाला high security registration plate with colour sticker लिंकवर क्लिक करायचं आहे. बुक इथे क्लिक केल्यावर एक पेज ओपन होईल, जिथे बुकिंग डिटेल्स तुम्हाला टाकावे लागतील. तुमच्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आधी फिल करून घ्या पूर्णपणे. स्टेट महाराष्ट्र जे बाय डिफॉल्ट आलं आहे. चॅसिस नंबर पूर्ण टाकावा लागेल, इंजिन नंबर टाकावा लागेल. नंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथे फिल करा. कॅपचा, इनपुट कॅपचाचे इथे फिल करा आणि मग क्लिक हिअरवर. सगळे डिटेल्स फिल करत असताना तुम्ही तुमचं आर सी बुक जवळ ठेवा, जेणेकरून तुम्ही हे लवकरात लवकर फिल करू शकाल आणि बरोबर माहिती टाकू शकाल. इथे क्लिक के हिअर केल्यावर आता दुसरं पेज ओपन झाले, जिथे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन टाकायचं आहे आपल्याला. ओनर नेम, जसं तुमचं आर सी बुकमध्ये नाव आहे तसं तुम्ही इथे ओनर नेम टाकणार आहात. ईमेल I D, जे जेणेकरून तुम्हाला अपडेट्स येतील तुमच्या ईमेलवर, तो ईमेल I D टाकायचा आहे. मोबाईल नंबर प्रीफिल्ड येईल, जसा तुम्ही पहिल्या पेजवर टाकला होता तसा. आणि बाकीचे डिटेल्स प्रीफिल्ड होऊन आले आहेत तुमच्या रजिस्ट्रेशन नंबरच्या बेसिसवर. बिलिंग ॲड्रेस, जिथे तुम्हाला तुमचं ही बुकिंग जे चालू आहे एच एस आर पीसाठी त्याचे अपडेट्स मिळावेत, त्यासाठी तुम्ही तुमचा बिलिंग ॲड्रेस एका नोटपॅडवर आधी कॉपी करून ठेवा आणि डायरेक्टली तुम्ही इथे पेस्ट करू शकता. नेक्स्ट करायला बघाल तर इथे तुम्हाला एक एरर येईल. हा एरर ह्यासाठी आहे कारण आपण आपला भारत स्टेज सिलेक्ट केला नाही आहे. भारत स्टेज सिलेक्ट करणं इम्पॉर्टंट आहे. त्याआधी भारत स्टेज तुमच्या गाडीचा काय आहे तो माहिती करण्यासाठी तुम्ही गुगलवर जा. गुगलवर जाऊन तुम्ही तुमच्या गाडीचे डिटेल्स टाका. इथे माझी गाडी मारुती आहे, मारुती सुझुकी वॅगनार.
तर वॅगनार दोन हजार तेराचा मॉडेल हा भारत स्टेज फोर आहे, तर मी त्याप्रमाणे भारत स्टेज फोर सिलेक्ट केलं आहे. नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यावर एक दुसरा पेज ओपन होणार आहे, जिथे तुमचं order booking verification O T P येणार आहे. तुम्ही ज्या नंबरवर तुम्ही मोबाईल नंबर जो सिलेक्ट केला आहे त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी आल्यावर तुम्ही नेक्स्ट करा. नंतर हे दोन टॅब सिलेक्ट होतील, जिथे तुम्हाला appointment at affixation centre, okay, हे क्लिक करायचं आहे. अफिक्सेशन सेंटर अपॉइंटमेंटसाठी तुमचा डीलर नंबर आणि डीलरचा ॲड्रेस येणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या जवळचाच एका डीलरसाठी सिलेक्ट करू शकता. त्यासाठी तुम्ही पिनकोड इथे टाका. पिनकोड टाकल्यावर नियर मी असे तुम्हाला ऑप्शन्स देतील, कुठले कुठले रजिस्टर्ड डीलर्स आहेत. तर इथे ना तुमचं अर्लिएस्ट डेट अवेलेबल, जी बुकिंग डेट आहे चार मार्चची आहे, वेलॉक्स मोटर ठाण्याचा, आणि त्याची प्राईस आहे एट सेवन्टी नाईन. जे पण तुमचे जवळचा डीलर आहे आणि तुम्ही अवेलेबिलिटी तुमच्या अवेलेबिलिटीनुसार जी डेट आहे ती तुम्ही बघू शकता प्रत्येक डीलरसाठी. कन्फर्म डीलर करताच तुम्ही त्या पर्टिक्युलर डीलरकडे तुमचं रजिस्ट्रेशनसाठी जाऊ शकता. तर दुसरा आहे नवनीत मोटर. इथे तुम्ही बघू शकता अर्लिएस्ट डेट आहे ती अठरा मार्चची आहे. प्राईस तेवढीच आहे. फोर व्हीलरची प्राईस एट सेवन्टी नाईन आहे आणि टू व्हीलरची फोर फिफ्टी रुपीज, चारशे पन्नास रुपये. डीलरचा ॲड्रेस आणि कुठे एक्झॅक्टली डीलर अवेलेबल आहे आणि अर्लिएस्ट डेट आणि त्याची प्राईस कन्फर्म डीलर केल्यावर ज्या डीलरकडे तुम्ही बुकिंग करू शकता आणि रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला कन्फर्म डीलर करायला लागेल. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला कुठल्याही आर टी ओ सेपरेटली जावं लागणार नाही आहे, एजंटची गरज नाही आहे इथे. सगळ्याच्या सगळं एक ऑफिशियल गव्हर्मेंट वेबसाईटवरच तुम्हाला करता येईल, जी वेबसाईट आपण पहिली स्टार्टिंगला दाखवली. कन्फर्म केल्यावर हा पेज ओपन होईल, जिथे सिलेक्ट अपॉइंटमेंट डेट आणि स्लॉट येईल. डेट सिलेक्ट करायची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी ज्या डीलरच्या बेसिसवर जी डेट होती ती आलेली आहे इथे. टाईम घ्या, टाईम सिलेक्ट करा आणि मग आता पुढे प्रोसीड करा. कन्फर्म केल्यानंतर ही सगळी बुकिंग समरी येईल. बुकिंग समरी एकदा रीड करून घ्या, कन्फर्म करा एकदा कुठे आहे ती बुकिंग तुम्ही केल्यात कोणत्या डीलरकडे. अपॉइंटमेंट नंतर तुम्ही कन्फर्म सबमिट करा. आता हे आपले पेमेंट गेटवे येणार आहे. पेमेंट गेटवेवर जी अमाऊंट होती ज्या डीलरकडे एट सेवन्टी नाईन, तसं तुम्ही अग्री करा कंडिशन्स आणि पुढे पे करा.
पेमेंट ऑप्शन तुम्हाला U P I, debit card, net banking, wallet अशा प्रकारे देतील. तुम्हाला जे पाहिजे असेल, ज्याच्या थ्रू इझी पडेल ते करा. मी ह्यासाठी आता सध्या तरी गुगल पे थ्रू व्हेरिफिकेशन आणि पेमेंट करू इच्छिते. मी कंटिन्यू अँड पेवर क्लिक करेन. U P I I D टाकताच हे पेमेंट कन्फर्म होऊन गुगल पेवर कन्फर्म झाले आहे पेमेंट, तुम्ही बघू शकता. पेमेंट सक्सेसफुलचा मेसेज आलेला आहे आणि आता ही माझी अपॉइंटमेंट फिक्स झाली आहे. H S R P अपॉइंटमेंटचे डिटेल्स बघू शकता तुम्ही. H S R P अपॉइंटमेंटच्या इथून तीन नंबरवर ऑर्डर I D दिला आहे, तो ऑर्डर I D note करून घ्या तुमच्याकडे किंवा ह्याचं ह्या पेजचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा ह्या प्रे पेजला प्रिंट करा. हे पुढे तुम्हाला उपयोगी असणार आहे जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशनला जाल. जर तुम्हाला कन्फर्म करायचं असेल की तुमचं रजिस्ट्रेशन आणि बुकिंग बुकिंग मेनली झाली आहे की नाही, तर तुम्ही परत त्याच वेबसाईटवर येऊ शकता. वेबसाईटवर आल्यावर ट्रॅक ऑर्डरवर यायचं आहे. ट्रॅक ऑर्डरवर तुमचा ऑर्डर नंबर जो आहे, जो आपण आता बघितला आहे, तो टाकायचा, रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, कॅपचा आणि सर्च करायचा. इथे मी माझा ऑर्डर नंबर टाकते, ऑर्डर I D हिशोबाने, ज्या रिसीटचा स्क्रीनशॉट घेतला आहे त्या हिशोबाने, आणि वे व्हेकलचा रजिस्ट्रेशन नंबर टाकते आणि इथे आता कॅपचा आपण इनपुट करतो आहे आणि आता सर्च करतो आहे. आपण जे आता जस्ट बुकिंग केली आहे त्याचा आता अपॉइंटमेंट स्टेटस जनरेट झाला आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, ह्याची रिसीट डाउनलोड करून घ्या आणि ही अशा प्रकारे ही रिसीट आहे, तुमचं बुकिंग कन्फर्म झालेलं आहे. तर मी इथे आले आहे ह्या डीलरकडे, जिथे मला माझी ही रजिस्ट्रेशन प्लेट मिळाली आहे, गाडीची रजिस्ट्रेशन प्लेट. एक important note, R C book घेणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ही गाडीला मी नंबर प्लेट लावली आहे आणि नंबर प्लेट लावून हा जो स्टिकर आहे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटकडूनचा, तो इथे मी लावलेला आहे माझ्या गाडीला. ही होती दहा मिनटाची procedure without any agent R T O. Video जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना काही डाऊट्स असतील तर आम्ही नक्की त्याला आन्सर करू.